आज आपण गणपती बाप्पाच्या आवडीचे modak बनवणार आहोत. हे गव्हाचे talniche modak आहेत. याआधी आपण उकडीचे तांदळाचे modak सुद्धा केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. मोदकाची पारी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आणि पोह्याच्या चमच्याने चार चमचे मी रवा घेतलेला आहे. हा बारीक रवा आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचे, कारण पारीला मिठामुळे एक छान चव येते. ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. यानंतर यामध्ये मी घातले कडकडीत तापून घेतलेला दोन चमचे म्हणजेच दोन पळी तेल. हे तेल पिठाला छान चोळून घ्यायचंय. सगळ्या पिठाला हे तेल व्यवस्थित लागलं पाहिजे. आता इथे पीठ मळण्यासाठी पिठाच्याच वाटीने आपण एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि पिठामध्ये हे पाणी आपण थोडं थोडं ऍड करत हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचंय. हे पीठ जास्त कडक पण नाही आणि जास्त मऊ पण नाही, मीडियमच मळायचं आहे. इथे अर्धी वाटी पाण्याचा आपल्याला वापर झालेला आहे. अर्धी वाटी पाण्यामध्ये पीठ आपलं व्यवस्थित मळलं जातं. आता ह्या मळलेल्या पिठाला तेल लावायचं, तर मी इथे पॅनला जे तेल लागलेलं होतं त्याच्यामध्येच हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता झाकून ठेवूया, तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. सारण बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी नारळाचा चव घेतलेला आहे आणि त्याच वाटीने एक वाटी मी साखर घेतलेली आहे. साखरेऐवजी तुम्ही गूळ सुद्धा वापरू शकता. या साखरेमध्येच थोडेसे विलायचीचे दाणे सुद्धा मी वाटून घेतले आहेत. आपल्याला या मोदकासाठी पिठी साखर लागणार आहे म्हणून आपण ही साखर वाटून घेतली आहे. एका पॅन मध्ये दोन चमचे साजूक तूप घ्यायचे आणि त्यामध्ये तीन चमचे रवा, बारीक रवा छान भाजून घ्यायचा आहे. रवा छान खमंग भाजून झाला की लगेचच त्यामध्ये खोबऱ्याचा चव घालायचा आहे आणि तो सुद्धा दोन ते तीन मिनिटांसाठी छान परतून घ्यायचा आहे. खोबरं आणि रवा आपण तीन मिनिटांसाठी छान परतून घेतलंय. आता त्याला बाइंडिंग छान यावं यासाठी आपण घालणार आहोत इथे दूध. हे दूध तीन ते चार चमचे आहे, म्हणजेच ही छोटी अर्धी वाटी आपण घेतलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये घालूया आपण वाटून घेतली पिठी साखर आणि ही पिठी साखर सुद्धा छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे सारण आपलं रेडी झालेलं आहे. पण जर तुम्हाला यामध्ये केशराचा फ्लेवर हवा असेल तर तुम्ही दुधामध्ये केशराच्या काड्या थोड्याशा भिजत ठेवून ते दूध तुम्ही यामध्ये ऍड करू शकता. त्यामुळे सारणाला एक पिवळसर रंग येतो आणि फ्लेवर सुद्धा छान येतो. आता हे सारण एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचंय आणि छान असं थंड करून घ्यायचंय. गरम गरम सारण आपण मोदकात भरायचं नाही. चला तर सारण आता आपलं व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता मोदकासाठी आपण पारी तयार करून घेऊया. त्यासाठी आपण मळलेल्या गव्हाच्या पिठाची मी इथे अशी एक मस्त पातळ चपाती लाटून घेतलेली आहे. वाटीच्या साहाय्याने याला असं हे गोल गोल कट करून घ्यायचंय, म्हणजे आपले modak सगळे एकसारखे होतील.
किंवा सगळ्या एकसारख्या समप्रमाणात अशा छोट्या छोट्या पुऱ्या सुद्धा लाटून घेऊ शकता, पण त्या पातळ लाटायच्या आहेत. कट केल्यावर या मला थोड्याशा जाडसर वाटत होत्या, त्यामुळे मी पुन्हा त्याच्यावरनं लाटणं फिरवून घेतलेलं आहे. आता एक पिठाची पारी मी हातात घेतली, त्यावरती सारण भरलेलं आहे आणि हे पहा या पद्धतीने मी अशी एक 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 अशी फोल्ड मारत मारत चाललेली आहे. आता या सगळ्या व्यवस्थित प्लेट्स पडल्या की मग त्याला असे दोन तीन बोटांच्या मधोमध असं धरून व्यवस्थित या सगळ्या प्लेटी एकाच साईडला अशा गोळ्या करून घ्यायच्यात, मधोमध गोळा करायच्यात आणि मग त्याचा तो मोदकाचा जो वरचा शेंडा असतो तो तयार होतो. हे पहा मस्त झाला ना modak. तुमच्याकडे जर साचा असेल तर तुम्ही साचा सुद्धा वापरू शकता, पण हे असे modak सुद्धा करणं खूप इझी आहे. सगळ्या मोदकांमध्ये एकसारखं सारण भरलं जावं त्यासाठी मी ही पद्धत वापरलेली आहे. सगळ्या पारी ठेवून घेतल्या आणि सारण त्याच्यावरती आधीच ठेवून घेतलं. आता पटापट आपले modak हे तयार होतात. हे पहा काय मस्त दिसतात ना. आपण बनवून घेतलेल्या सारणामध्ये बरोबर बावीस ते तेवीस modak तयार होतात, पण मी इथे अकराच modak तयार केले. आता ते आधी आपण तळून घेऊया. तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. आता त्यामध्ये हे सगळे modak मी सोडलेले आहेत. आता त्या ते मोदकाच्या वरच्या शेंड्यांवरती आपण थोडंसं साईडनी तेल सोडायचंय, म्हणजेच असं उडवून घ्यायचंय आणि modak लगेच आपण हलवायचे नाही, थोडेसे सेट होऊन द्यायचे आणि नंतर हलवायचे. ते सगळ्या बाजूने व्यवस्थित modak तळला जावा, त्याचे शेंडे कच्चे नाही राहिले पाहिजे. त्यासाठी modak थोडासा असा उलटा करून सुद्धा आपण तळून घ्यायचा आहे, म्हणजे मग त्याचे शेंडे कच्चे राहणार नाहीत, व्यवस्थित तळले जाईल. हे पहा हे सगळे modak व्यवस्थित तळले गेलेत, मस्त कलर आलेला आहे. आता याला आपण गाळून घेऊया आणि दुसरे modak आपण सोडून घेऊया. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्या बाप्पाच्या आवडीचे modak आपण तयार केलेले आहेत. मैदा न वापरता सुद्धा हे modak छान असे खुसखुशीत झालेले आहेत. फक्त यामध्ये तेलाचं मोहन अगदी व्यवस्थित वापरायचंय, त्याचमुळे हे modak छान असे खुसखुशीत होतात. हे पहा पारी सुद्धा पाहू शकता तुम्ही कशी झाली आहे. recipe आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.